आजच्या या लढवय्या नेत्यांचा सत्कार आणि आगामी आंदोलनाची चिंतन बैठक या ठिकाणी आयोजित केली. ज्यांनी हा कार्यक्रम घेतला असे राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सन्मान्य महादेवरावजी जानकर साहेब, शेतकऱ्यांचे लढवय्ये नेते माजी आमदार आमचे ज्येष्ठ बंधू आदरणीय bacchubhau kadu, ज्यांनी आमच्या वऱ्हाडी शैलीमध्ये आणि विदर्भाच्या शैलीमध्ये अतिशय ठसकेदार भाषण केलं असे आमचे नितेश कराळे सर, विठ्ठलराजे पवार, आमचे maharashtra शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, राष्ट्रीय समाज पक्षाचे सगळे पदाधिकारी आणि जमले मोठ्या संख्येने जमलेले सगळे शेतकरी, तरुण बांधव, आमच्या भगिनी, पत्रकार बांधव, भावांनो, वेळेची मर्यादा आहे याची मला पूर्ण जाणीव आहे. आणि कराळे सरांचं भाषण झाल्यावर आता काय बोलावं, इतकं सुंदर मनोगत त्यांनी या ठिकाणी आपलं गावरान शैलीमध्ये व्यक्त केलं, तुम्हाला हसवलं. या सभागृहातलं गंभीर वातावरण हलकं फुलकं करण्याचं काम त्यांनी केलं, कारण आल्यापासून सगळे आपण टाईटच होतो. तर कराळे सरांनी अतिशय सोप्या शब्दामध्ये अनेक गोष्टी मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. जानकर साहेब, कसं असतं की लढणारी माणसं लढत असतात, लढणारी माणसं जितकी महत्वाची असतात तितकीच पाठीवर थाप टाकणारी माणसं सुद्धा तितकीच महत्वाची असतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. आपलं पोरगं जर का शाळेत पहिल्या नंबरवर आलं, अख्ख्या गल्लीनं कौतुक केलं, गावानं कौतुक केलं, पण आई वडिलांना जर का पोराचं कौतुक केलं नाही किंवा त्याच्या पाठीवर थाप टाकली नाही कुटुंबातल्या माणसानं, तर त्या पोराला शाळेत पहिला येण्याचा कुठलाही अर्थ उरत नाही, त्याला कौतुक स्वतःचं वाटत नाही, त्या पोराला झोप लागत नाही. त्यामुळं वडिलकीची भूमिका, पालकत्वाची भूमिका mahadeo jankar साहेबांनी आज पार पाडलेली आहे. या आंदोलनानंतर nagpurमध्ये जे आंदोलन झालं, bacchu kadu भाऊंनी, बच्चू भाऊंनी कॉल दिला आंदोलनाचा आणि आम्ही सगळे शेतकरी नेते आमच्यातले वैचारिक मतभेद बाजूला ठेवून आम्ही वेगळ्या वेगळ्या पातळीवर वेगवेगळ्या विभागामध्ये काम करतो, वेगवेगळ्या संघटना घेऊन काम करतो. अशा परिस्थितीमध्ये बच्चू भाऊंचा एक कॉल आला आणि सगळे मतभेद विसरून सगळे शेतकरी नेते एका ठिकाणी आले. एक चांगलं आंदोलन, अभूतपूर्व आंदोलन nagpurमध्ये झालं. आणि जसं कराळे सरांनी सांगितलं की बटन दाबल्याबरोबर लाईट आली पाहिजे असं त्यांनी सांगितलं. सगळ्या शेतकऱ्यांना वाटायचं की आता शंभर टक्के karjmafi आठ दिवसाच्या चार दिवसाच्या आत येईल. पण एक गोष्ट भावानं लक्षात ठेवा, आंदोलन nagpurमध्ये झालं पण maharashtraतला शेतकरी ज्या पद्धतीने रस्त्यावर यायला पाहिजे होता त्या पद्धतीने आला नाही. टीव्हीवर बघत होता, छान चालू आहे, फेसबुकवर कमेंट करत होता, पण अख्ख्या maharashtraतला शेतकरी रस्त्यावर उतरला असता तर कदाचित हे चित्र वेगळे राहिलं असतं. शेवटी त्यांनी सांगितलं ज्याची जळती त्याला कळती. कारण आंदोलनात जे आले त्यातला एकही माणूस टीका करताना मला दिसला नाही, पण जे घरी बसलेले होते ते मात्र टीका करत होते. आंदोलनाच्या ठिकाणी नेटवर्क नव्हतं, रेंज नव्हती, खाण्यापिण्याची जेवढी म्हणजे जेवढं करता येईल तेवढं बच्चूभाऊंनी केलं. लाईट नव्हती, पावसामुळे तिथं चिखल झालेला होता त्या आंदोलनाच्या ठिकाणी. न्यायालय रस्त्यावर थांबू द्यायला तयार नव्हतं. पोलिसांनी सांगितलं एक जरी फोटो आता रस्त्यावर झोपलेला गेला तर आमच्या नोकऱ्या जातील, त्यामुळे आम्ही रस्त्यावर थांबू देणार नाही. अशा परिस्थितीमध्ये आंदोलन पुढे नेणं हा बच्चूभाऊंसमोर पेच होता. आम्ही सगळ्या शेतकरी नेत्यांनी बच्चूभाऊला सांगितलं की तुम्ही आंदोलनाचा कॉल दिलाय, तुम्ही तुम्हाला जो वाटेल तो निर्णय घ्या, तुमच्या निर्णयाबरोबर आम्ही सगळे आहोत. अजिबात मनामध्ये काही शंका कुशंका तुम्ही ठेवू नका, काही चलबिचल मनात ठेवू नका, लोक काय म्हणतील, कोण काय म्हणेल. कारण या देशामध्ये इंग्रजांना घालवायला सुद्धा दीडशे वर्ष लागले होते, ही गोष्ट लक्षात ठेवा. एका झटक्यात गेले का इंग्रज? एक आंदोलन झालं आणि भारत छोडो म्हटलं आणि चले जाओ म्हटलं, गेले का इंग्रज? नाही. अरे पिढ्या खपल्या. शेतकऱ्यांच्या समस्येचा किंवा शेतकऱ्यांचा लढा हा महात्मा फुल्यांपासून सुरू आहे. क्रांतीसूर्य महात्मा फुलेनंतर स्वर्गीय शरद जोशींनी या maharashtraमध्ये देशामध्ये क्रांती केली, ज्याचा उल्लेख विठ्ठलराजेंनी केला. लाखोच्या संख्येने शेतकऱ्यांची एकजूट करण्याचं काम स्वर्गीय शरद जोशी साहेबांनी त्या काळामध्ये केलं. आणि त्याच्यानंतर आम्ही वेगळ्या वेगळ्या भागामध्ये सगळे लढत होतो, पण त्याच्यानंतर एवढं मोठं आंदोलन nagpurमध्ये झालं. तर मला असं वाटतं की आपल्या शेतकऱ्यांच्या पदरात एखादी गोष्ट पडायला थोडासा उशीर लागू शकतो, पण हे सगळे विविध भागात काम करणारे वैचारिक मतभेद असलेले शेतकरी नेते एका ठिकाणी आले, हे या आंदोलनाचं यश नाहीये का? तुम्ही सांगा, यश आहे की नाहीये? अरे एकमेकाचे तोंड न पाहणारे लोक तिथं आले, हे या आंदोलनाचं यश आहे, लक्षात ठेवा. आणि प्रत्येक आंदोलनातून यश मिळतच असं नाहीये. कधी कधी सरकारच्या तोंडातून चार गोष्टी कबूल करून घेणं हे सुद्धा काही अंशी यश आहे. लढाया करताना सगळं यश आत्ताच मिळतं का? आता समजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात आपण जर असतो, हे ट्रोलर्स किंवा आपल्यासारखे लोक त्या काळात असते आणि शाहिस्ते खानाचे बोटं कापून छत्रपती शिवाजी महाराज असते ना, आपण पारावर बसलेलो असतो, महाराज आले तर आपण काय म्हणलं असतं? बोटं आणले, मुंडकं नाही आणलं का? लक्षात घ्या, अरे लढाई करताना थोडंफार यश पदरात पाडून पुन्हा एकदा नव्या दमानं लढाई उभी करायची असते. एका दमात एका झटक्यात काही होत नसतं लक्षात ठेवा. खून तांब्याला ज्यावेळी संप झाला शेतकऱ्यांचा दोन हजार सतरा साली तेव्हा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी मुंबई पुण्याचा भाजीपाला बंद केला म्हणून कर्जमाफी झाली. पण ती सरसकट कर्जमाफी झाली नाही. त्यातले अजून अनेक लोक बाकी आहेत. तेव्हा पण निकष लावले. सुकाणू समिती झाली तेव्हा पण आम्ही सगळेच नेते त्या सुकाणू समितीमध्ये होतो. सांगायचं तात्पर्य असं की घाबरून जाण्याचं काही कारण नाही. आपल्याकडे अजून अनेक अवधी पडलेला आहे. आज सोयाबीनची परिस्थिती वाईट आहे कापसाची परिस्थिती वाईट आहे. सोयाबीनचा प्रति क्विंटल उत्पादन खर्च हा जवळपास साडेसात ते आठ हजार रुपये आहे. अंदाजे नाही सांगत मी आणि अभ्यास करून सांगतो. आणि सोयाबीन विषयात मी खूप सखोल अभ्यास करतो. साडेसात ते आठ हजार रुपये हा सरासरी प्रति क्विंटल उत्पादन खर्च आहे. आणि बाजारात मिळणारा भाव किती आहे सोयाबीनला? तीन हजार अडीच हजार साडेतीन हजार. मग केंद्र सरकारने सोयाबीन निर्यातीचा निर्णय घेतला पाहिजे. आणि सोयाबीन कापसाच्या भावासाठी बच्चू भाऊ आपल्याला पुन्हा एकदा एक मोठं आंदोलन येणाऱ्या काळामध्ये जानकर साहेब आपल्याला उभं करावं लागेल आणि इतर शेतीमालाच्या भावासाठी सुद्धा भाव फरकासाठी सुद्धा आंदोलन उभं करावं लागेल. कारण ही लढाई एवढ्यावर थांबून चालणार नाही. मला लोकांचा फोन येतो म्हणतो का काय तुम्ही तीस जून कसं काय घेतली? मी म्हणत असतो तर तू ये आपण एकतीस मार्चच्या आत घेऊ. तो घरी गोधडीत. आणि तिथून म्हणतो हे कसं काय झालं? ते कसं काय झालं? मला तर मला तर कधी कधी असं वाटतं ना की सोयाबीनला एकच हजार रुपये भाव भेटा मायची शपथ. तरी बी आपले लोक काय म्हणतील? ठेविले अनंत तैसेची राहावे कुणी बी यावे ठोकून जावे आमचं काही म्हणणं नाही. देरे हरी पलंगावर. असं चालेल का इमानदारीने सांगा बरं तुम्ही. तुम्ही अंगणवाडीच्या बायकांची माझी बायको तर पाच सहा वर्ष झाले जानकर साहेब माझ्या मागं लागेले. ती म्हणते तू अंगणवाडीच्या बायाची संघटना कर पण यायच्या नांदी लागू नको. इमानदारीने अंगणवाडीच्या बायकांचा मोर्चा काढला तर त्या मोर्चाला शंभर रुपये बी आणून देतात तर मोर्चात बी येतात. हा बच्चू भाऊनं एकशे ब्याऐंशी जी आर काढले त्या दिव्यांगासाठी. त्याला एका एकाने बी ट्रोल नाही केलं. ते दिव्यांग पुरले ना. मायच्या त्या शेतकरी आंदोलनात दिव्यांगांची संख्या जास्त होती nagpurच्या. पन्नास एकरावाला घरी गोधडीत झोपतो आणि एका एकरावाल्याला म्हणतो तू जाय nagpurला. पंचवीस एकरावाला घरात आहे पन्नास एकरावाला घरात आहे आणि ज्याच्या घरी जमीन नाही जो शेतमजूर आहे तो कर्जमाफीला तिथं nagpurच्या आंदोलनात पोलिसाचा मार खातोय. ही अवस्था आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी सुद्धा चिंतन केलं पाहिजे आत्मचिंतन केलं पाहिजे की आपला सक्रिय सहभाग आंदोलनात असणं महत्वाचं आहे. आंदोलन nagpurला झालं मग पुण्यात सुद्धा आंदोलन व्हायला पाहिजे होतं. गावागावातला शेतकरी रस्त्यावर ग्रामपंचायती समोर उतरायला पाहिजे होता. त्याच्याशिवाय सरकारवर प्रेशर वाढत नाही.
bacchu kadu mahadeo jankar साहेब, चटप साहेब किंवा ही मंडळी काय साऊथचे हिरो आहे काय? एक फाईट में दस लोगों को गिरा दिया, लगेच कर्जमाफी आ गई, असं होत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळं तुमच्या डोक्यात काय आहे यापेक्षा तुमचे डोके किती आहेत याला जास्त महत्त्व आहे. सरकारने आंदोलनामध्ये कोंडी केली. पंजाबच्या आणि या आंदोलनातला फरक काय, तर पंजाबच्या आंदोलनामध्ये शेतकऱ्यांची संख्या वाढत गेली, एक वर्ष त्यांनी मैदान सोडलं नाही. मला वाटतं बच्चू भाऊ आपल्या तिसऱ्या चौथ्या दिवशी आपण किती होतो? पाचशे हजार लोक राहिलो, असं नसल्यासारखंच आहे. दिव्यांगांचं तर खरं मानलं पाहिजे. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही येणार पण नाही, आंदोलन पण पुढे गेलं पाहिजे. आणि नेतृत्व करणाऱ्या माणसासमोर किती पेच असतो तुम्हाला माहीत आहे का? खूप पेच असतो. सरकार म्हणजे आपलं शत्रू आहे आणि आपल्या सोबतचं सैन्य, सैन्याजवळ असलेला बारूद गोळा, पुढच्या स-, पुढच्या शत्रूची मानसिकता, शत्रूजवळ असलेला बारूद गोळा याचा विचार करूनच युद्धाचा नियम हाच आंदोलनाचा नियम असतो, लक्षात ठेवा. आंदोलनाला युद्धनीती लागू होत असते. आणि अशा परिस्थितीमध्ये आज मला असं वाटतं आपण जिवंत राहिलो तर हजारो आंदोलन उभे करू शकतो, शेकडो आंदोलन उभे करू शकतो, पण या आंदोलनामध्ये एकही माणूस मेला नाही, हे या आंदोलनाचं यश आहे. कोणी गेलं नाही, कुठे ऍक्सिडेंट झाला नाही, कुठे काही गडबड झाली नाही. त्यामुळं ठीक आहे, शंभर टक्के आम्ही काही समाधानी नाही. मी पण म्हटलं की मला तर वाटत होतं की या हप्त्यातच कर्जमाफी झाली पाहिजे. आता आम्हाला सगळ्यांना वाटत होतं ना, समजा या हप्त्यात कर्जमाफी झाली असती तर आमच्या पोटात दुखलं असतं. आम्हालाही तेच वाटत होतं. तुम्ही काय म्हणले एकतीस मार्च, बरोबर ना? हे पसरवलं गेलं, ठीक आहे, एकतीस मार्च, एकतीस मार्च पर्यंत तुम्हाला पैसे भरावे लागतात, पण तुम्ही एनपीए होता तीस जूनला. थकीत, तुम्ही थकीत कधी दिसता? तीस जूनला. जून महिन्यात कर्ज घेतो ना आपण. खरीपाचं कर्ज हे रब्बीपर्यंत चालू, चालू ठेवतात बँका, लक्षात घ्या तुम्ही. त्यामुळं त्याच्याबद्दल जानकर साहेब किंवा बच्चू भाऊ सविस्तर बोलतील, मी काही त्या खोलात जाणार नाही. बच्चू भाऊ प्रेसमध्ये पण त्याच्याबद्दल
तीस ला केलेलं आहे ते ह्या आता वर्ष देखील
येणारा वर्ष, येणाऱ्या वर्षातला शेतकरी त्याच्यामध्ये बसला पाहिजे.
त्यांना माहीत नाही अजून.
हा, येणाऱ्या वर्षातला शेतकरी थकीत झाला पाहिजे. तो थकीत झाल्याशिवाय कर्जमाफीला पात्र होत नाही, त्याच्यामुळे ती तारीख केलेली लक्षात ठेवा. त्यामुळं उगीच आपली लाव उचलली जीभ की लावली टाळायला असं कुणी करण्याचा प्रयत्न करू नका. आणि या चळवळीमध्ये नेतृत्व करणारे सगळे जे लोक आहेत यांची हयात चळवळीमध्ये गेलेली आहे. या मंचावर बसलेल्या अनेकांनी जर ठरवलं तर आयुष्यभर सत्तेत राहू शकतो आम्ही सगळे, बरोबर आहे की? इमानदारीने सांग, राहू शकतो की नाही? पण आमचं काय झालं, आम्ही तुमच्या नांदी आहे आणि तुम्ही दुसऱ्याच्या नांदी आहे. तुम्हाला आंदोलनाला आम्ही पाहिजे आणि मतं मारायला ते म्हणते जानकर साहेब माणूस एक नंबर आहे, पण त्याची हवा नाही, पंपान भरा आमची हवा.
अरे वा हवा नाही. हवा नाही म्हणजे तुम्ही बोकडे कापत नाही. तुम्ही दारूच्या चपट्या देत नाही. पैसे देत नाही म्हणून तुमची हवा नाही. राष्ट्रीय समाज पक्ष पक्ष एक नंबरचा आहे पण हवा नाही ना. पण हवा कुठून आणता? अमेरिकेतून. ही मानसिकता बदलणं सुद्धा काळाची गरज आहे लक्षात ठेवा. कराळे गुरुजींनी जे सांगितलं ती गोष्ट पण खरी आहे. एकोणीसशे अठ्याहत्तर साली इंदिरा गांधींनी आणीबाणी लावली होती. जो रस्त्यावर आला त्याला दीड दोन वर्ष तुरुंगात टाकायचे इंदिराजी. कोणी रस्त्यावर येऊ दे चल जेल में जाओ. इसको डाल दो जेल में. असं साधं तुम्ही एक पोस्टर घेऊन जर रस्त्यावर आले सरकारच्या विरोधात तर डायरेक्ट दीड पावणे दोन वर्ष त्याला तुरुंगात टाकायचे त्या काळामध्ये. आणीबाणी होती. जे प्रकाश नारायण नावाचा माणूस पुढे आला बिहारच्या बिहारमध्ये दुष्काळ पडला होता त्या काळामध्ये. विद्यार्थ्यांनी त्यांना नेतृत्व करण्याची विनंती केली आणि बिहारच्या विद्यार्थी आंदोलनाचं नेतृत्व करताना त्यांनी देशातल्या सगळ्या युथला सगळ्या युवकांना संपूर्ण क्रांतीसाठी आवाहन केलं. अनेक लोक आपले शिक्षण सोडून तिथे गेले आणि बिहारच्या विद्यार्थी आंदोलनाचा वनवा देशभर पेटला आणि या देशामध्ये इंदिराजींचं सरकार जाऊन या देशामध्ये मोरारजी देसाईंचं सरकार आलं जे प्रकाश नारायणांच्या नेतृत्वाखाली. जे प्रकाश नारायण ग्रामपंचायतचे सदस्य सुद्धा नव्हते ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळं अशी संपूर्ण क्रांतीची एकदा एक गरज आहे. आम्ही तर अनेक वेळा सांगतो की नेपाळ सारखं एकदा होऊन जाऊ द्या दोन हात. त्याच्याशिवाय पर्याय नाही. अनेक वेळा आम्ही सांगतो. एवढं आम्ही बोलल्याचा राग आला सरकारमधल्या लोकांना. बच्चू भाऊनी म्हटलं आमदाराला कापा. मी म्हटलं दोन चार मंत्र्याला कापा. तर सरकारमधल्या लोकांनी बैठकीत पण आमच्याकडे असे मोठे डोळे करून पाहत होते ते. मग ते मला ते आम्हाला म्हणाले की बच्चू भाऊ आणि रविकांत तुपकर तुम्ही जर सभागृहात गेले आणि मंत्री झाले तर तुम्ही कोणाला कापसाल? अरे आम्ही असं वागणारच नाही. आम्ही चांगलं वागू कारण आम्ही जमिनीवरचे कार्यकर्ते आहे. म्हणून भावांनो तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की हे शेतकऱ्याचं आंदोलन पुन्हा एकदा नव्या दमानं उभं करणं गरजेचं आहे. आणि ते असं उभं करायचं की त्याची व्याप्ती महाराष्ट्रभर पसरली पाहिजे. एका कोपऱ्यात नाही सगळीकडे झालं पाहिजे. आंदोलनाचं केंद्र एक असू शकतं पण सगळ्या महाराष्ट्रात आंदोलन झालं पाहिजे व्यापक पद्धतीनं तरच हा मेळ लागू शकतो. नाही तर मग हा मेळ लागणं जरा कठीण आहे ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि या काळामध्ये घरी बसणाऱ्याला काही नाही हो सरकारच्या विरोधात जो बोलतो ना तर कराळे गुरुजींनी तुम्हाला सांगितलं नोटीस काय तडीपार आहे आमच्या? माझ्या जिल्हाध्यक्षाला नऊ जिल्ह्यातून तडीपार केलं. जानकर साहेब आणि त्याच्यावर केसेस किती? पाच. नऊ जिल्ह्यातून तडीपार केलं नऊ जिल्ह्यातून. हेच सरकारच्या विरोधात आम्ही बोलतो सातत्यानं म्हणून. त्यामुळं अलीकडच्या काळामध्ये कराळे गुरुजी बोलणं हीच क्रांती आहे. बोलणं हीच क्रांती आहे. तुम्ही नुसते बोलले म्हणून एवढ्या नोटिसेस आहे. माझ्या तुम्ही जर एखाद्याला आणलं तर काय होईल? <laughs> हे गुरुजी सध्या फार्मात आहे. मास्तर म्हणजे विषयच नाही काही.
मारला असतं तर आम्ही दोघं आधी.
नाही आम्ही तुमच्या जमानती घ्यायला आलो असतो. त्यामुळे ठीक आहे विनोदाचा भाग बाजूला ठेवा पण खरोखर जानकर साहेबांनी जो मनाचा मोठेपणा दाखवून सगळ्या लढणाऱ्या कार्यकर्त्यांचं कौतुक केलं. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये जरी सत्कार आमचा सगळ्यांचा झाला असला तरी हा सत्कार आमचा नाही हा सत्कार तुमचा आहे हे मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे. हा सत्कार त्या आंदोलनामध्ये राब राब राबणाऱ्या कार्यकर्त्यांचा आहे. त्या आंदोलनामध्ये दिवस रात्र समोर न येता आम्ही जरी पडद्यावर तुम्हाला हिरो दिसत असलो तरी या पडद्याच्या पाठीमागे खूप हात राबत असतात. प्रत्यक्ष प्रत्यक्ष त्यांचा सन्मान आहे असं मला वाटतं. कारण या काळामध्ये हे सगळं उभं करणं काही सोपं नाही पण आपण करू. आपलं असं आहे विरोधी पक्ष आपल्याला जवळ धरत नाही आणि सत्ताधारी तर बिलकुल विचारूच नका. आता मला सांगा ती बैठक होती सात वाजता. आम्हाला लक्षात आलं होतं की बैठक उशिरा सुरू होऊ शकते. त्यामुळे रात्रीचं दहाचं विमान काही रिटर्नला हाती लागणार नाही रिटर्नचे तिकीट केले होते. मग मला बच्चू भाऊच्या पीएने आपल्या महेशरावने सांगितलं की बॅग सोबत न्या. आता आम्ही प्रवासाची बॅग घेऊन गेलो सोबत. तरी बच्चू भाऊ हुशार. बच्चू भाऊ मला काय म्हणले अरे ती गाडीतच ठेवा. आता ती गाडी तिथं थांबणार नव्हती. पण जानकर साहेब म्हणले नाही नाही आपल्याला फ्रेश व्हायचं वर बॅग घ्या. आम्ही बॅग नेल्या आमच्याच बॅग तिथं दाखवल्या सगळ्या मीडियावर. आता आम्हा आमच्या बॅग तर खूप भाग्यशाली आहे. आणि त्याच्यात काय एक एक ड्रेस आणि टूथब्रश आणि अंडर गार्मेंट्स होते. पण अशा बॅग दाखवल्या. इमानदारीने सांगा असे कुणी काही बॅगा घेऊन जात असतं का? हा. पण ट्रोल करायचं. पुन्हा नंतर काल एक व्हिडिओ आला देवेंद्र फडणवीसांच्या पेजवरून आला. ऑफिशियल की मुख्यमंत्री चिडलेच नाही बैठकीमध्ये आणि मग त्यात बच्चू भाऊचा हसरा चेहरा माझा हसरा चेहरा ते दाखवून दाखवलं या नेत्यांनी कसं खोटं सांगितलं. अहो पहिली बैठक वेगळ्या हॉलमध्ये झाली दोन अडीच तासाची आणि शेवटची बैठक दुसऱ्या हॉलमध्ये झाली. आता हे कोणाला सांगावं? पण याचा अर्थ हे आंदोलन सत्ताधारी नेत्यांच्या किती जिव्हारी लागलंय हे तुम्ही समजून घ्या. ज्या अर्थी त्यांनी त्यांच्या ऑफिशियल पेजवरून आम्हाला ट्रोल करायला सुरू केलं त्या अर्थी समजून घ्या की आपली लढाई ही योग्य दिशेनं सुरू आहे आणि बुडाखाली आग लागलेली आहे. याचा अर्थ असा आहे. त्यांनी जर आम्हाला टीका केली नसती ट्रोल केलं नसतं तर याचा अर्थ आपली दखल घेतली नसती. पण त्यांना आपली दखल घ्यावी लागली आणि योग्य दिशेनं आपलं सुरू आहे. आता तर जे जे काय लूप होल्स राहिले पुढच्या आंदोलनात ते राहणार नाहीत याची काळजी आम्ही सगळे नेते मंडळी मिळून घेऊ. तुम्हाला सगळ्यांना सांगतो की आपण आता पुढची लढाई अतिशय ताकदीनं करायची. विरोधी पक्ष सुद्धा आम्हाला शिव्या घालतोय सत्ताधारी आम्हाला शिव्या घालतोय म्हणजे आमची अवस्था अशी आहे. फारच कठीण अवस्था झालेली आहे पण तरी सुद्धा याच्यातून आपल्याला सगळ्यांना मार्ग काढायचा आहे आणि ही चळवळीची मशाल अतिशय नेटानं भावानं पुढे न्यायची आहे. खेड्यापाड्यातली परिस्थिती खूप वाईट आहे. मी त्या दिवशी सांगितलं आजही सांगतो की कधी कधी तर मला ते असं वाटतं की आज खेड्यापाड्यात शेतकऱ्याच्या पोरांना पोरी भेटायला तयार नाही.
चांगली सुंदर पोरगी असली तर नोकरीवाल्याला जाती नाकारवेळानं बरी असली रंगान सावळी असली दुकानदार व्यापाऱ्याला जाती आणि तीन नंबर आपल्याकडं. म्हणजे पोरगी बी हेमाडी पोरग बी हेमाडे लेकरं कसे होतील? हेमाडे. माय कुल्लू मुल्लू बापू हुल्लू मुल्लू दोघांच्या पोटी वानराचं पिल्लू. अशी आपली अवस्था आहे. अहो आपलं खेड्यातलं दिल्लीला जॅकेट घालून बी गेलं आणि त्यानं सांगितलं की मग मुंबईच्या तू गालफाड्या सांगते तू गावाकडून आला म्हणे. मला तर कधी कधी असं वाटतं साहेब की हे हे शेतकऱ्याची संघटना बांधल्यापेक्षा बिना लग्नावाल्या पोराची बी संघटना बांधली मायची शपथ एक नंबर संघटना. सॉरी बरं का तुम्ही म्हणजे साहेब म्हणते त्याचा तर पहिला कार्यकर्ता मलाच घ्या. तर साहेब तुम्ही आमचे सगळ्यांचे नेते आहे. म्हणजे एवढी वाईट अवस्था ग्रामीण भागामध्ये झालेली ही का झाली हो? एकोणीसशे बहात्तर साली एक क्विंटल कापूस आणि एक तोळा सोनं बरोबरीत होतं. आज सोन्याचा भाव किती आहे? कोणी म्हणतं एक लाख कोणी म्हणतं सव्वा लाख तुमची काही चूक नाही तुमचा सोन्याचा दूरदूरपर्यंत संबंधच नाही आहे. अहो एकोणीसशे बहात्तरच्या बरोबरीत जर आमचं कापूस सोयाबीन वाढलं असतं तर आज कापसाचा भाव हा क्विंटल आमची पूर्वीच्या काळामध्ये आमचा बाप जर मार्केटमध्ये गेला एक क्विंटल कापूस विकला तर आमच्या मायसाठी एक तोळा सोनं घरी घेऊन येत होता. बरोबर का चूक? मग आज सव्वा लाख रुपये जर तोळ्याचा भाव असेल सोन्याचा तर एक क्विंटल कापसाचा भाव जर त्या पटीनं वाढला असता तर किती पाहिजे होता? सव्वा लाख रुपये क्विंटल पाहिजे होता. आणि सव्वा लाख रुपये क्विंटल जर कापसाला भाव भेटला असता तुम्ही कशा मरालीत आले असते? आले असते का तुम्ही? अरे तुम्ही तर पाच पाच मजले बांधून एसीतून सांगितलं असतं जानकर साहेब आगे जाओ आज सोने का मूड है आज नहीं मिलते हम तुमको. ते तुमचा बी मेळ पांगेले आणि आमचा तर सगळ्याच पांगेले. त्याच्यामुळे सगळे पांगेल एका ठिकाणी आहे. त्यामुळे ही लढाई मोठी करणं ही काळाची गरज आहे. मला नाही वाटत येणाऱ्या काळातलं युद्ध भारत पाकिस्तान होईल भारत चीन होईल. येणाऱ्या काळातलं युद्ध इंडिया विरुद्ध भारत होण्याची दाट शक्यता आहे लक्षात ठेवा. इंडिया म्हणजे मेट्रो सिटीज pune मुंबई सगळे हे शहर आणि भारत म्हणजे आपले गावखेडे. भारतातला माणूस आत्महत्या करून मरतोय आणि इकडे मात्र मजा चालली आहे. इकडे एकटं काम करतंय सगळं घर आहे तर बसून खातंय. तिकडं सगळं घरदार राबतंय तरी बी गरिबी नावाच्या उदासा मात्र आमच्या घरामध्ये शिरली आणि श्रीमंती मात्र ऐत खाऊनच्या घरामध्ये गेली. आणि म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी त्या काळात म्हटलं कच्चा माल मातीच्या भावे पक्का होताची चौकटीने घ्यावे कैसे सुखी होतील ग्रामजन पिकून या उपाशी. भावांनो ही लढाई ही शेतकऱ्यांच्या स्वातंत्र्याची लढाई आहे. जशी इंग्रजाच्या विरोधातली कधी कधी तर असं वाटतं की अजूनच सांगताय म्हातारा माझं आणि बरं होतं बेटा ते इंग्रजी राज. इंग्रज फुरले हो किमान ते गोरे होते ओळखू येत होते. मायच्या इमानदारीनं हे आपल्याच बाजूला बसेल असतात का?
सभा आहे सभा.
इकडं तिकडं असतात पण समजत नाही हे आपल्या बाजूचं एका विरोधातलं आहे.
बच्चू भाऊची सभा चालू आहे.
आपला साडभाऊ बाळखाऊ तिथं असतोय कोणी आमदार झालेला असतोय कोण खासदार मंत्री झालेला असतोय समजत नाही हे आपल्या एका विरोधातलं आहे.
बच्चू भाऊची सभा चालू आहे.
त्यामुळे ही लढाई थोडीशी कठीण चालली आपल्याला.
आवाज येतो का?
इंग्रज डायरेक्ट ओळखत होते की आपलं नाही. त्यामुळे इंग्रजाच्या विरोधातली लढाई आता मला सांगा त्याच्यापेक्षाही लढाई कठीण आहे असं माझं मत आहे. त्यामुळे या सरकारला चले जाव म्हणावं लागेल. आणि जसं कराळे गुरुजींनी सांगितलं आर पारचं आंदोलन शेतकऱ्याच्या स्वातंत्र्याचं शेतमजुराच्या स्वातंत्र्याचं आंदोलन सोयाबीन कापसाच्या भावाचं आणि भाव फरकाचं आंदोलन येणाऱ्या काळामध्ये अत्यंत ताकदीनं आपल्याला सगळ्यांना उभं करायचं आहे. वृक्ष नाही वेल नाही रोप नाही कोंब नाही. वृक्ष नाही वेल नाही रोप नाही कोंब नाही. पावसाळे संपले ना पावसाचा थेंब नाही. हे कसे मुर्दाड पक्षी ही कशी लाचार गुंगी. रान सारे पेटले पण एक साधी बोंब नाही. रान सारे पेटले पण एक साधी बोंब नाही. धन्यवाद. जय हिंद जय maharashtra.